नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण परभणीतील काही पिकांचे ताजे बाजारभाव बघणार आहोत. तर तुम्ही या चॅनलवरती जर नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून तुमच्या मित्रमंडळीपर्यंत या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि या व्हिडिओला एक लाईक करा. तर शेतकरी मित्रांनो, नंबर एकचे जे पीक असणार आहे ते आहे पांढरा तूर. कमीत कमी दर आहे सहा हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे नऊ हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे साडेआठ हजार रुपये. तर शेतकरी मित्रांनो, नंबर दोनचे पीक असणार आहे लाल तूर, ज्याचे कमीत कमी दर आहे नऊ हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर आहे नऊ हजार चारशे एकसष्ट रुपये आणि सर्वसाधारण दर आहे नऊ हजार तीनशे एक्कावन्न रुपये. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे मूग. कमीत कमी दर आहे सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहे सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर सुद्धा सात हजार रुपये आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे हरभरा. कमीत कमी दर आहे पाच हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे पाच हजार पाचशे एकसष्ट रुपये आणि सर्वसाधारण दर आहे साडेपाच हजार. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहे चार हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर आहे साडेचार हजार रुपये. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे गहू, ज्याचे कमीत कमी दर आहे दोन हजार चारशे सदुसष्ट रुपये, जास्तीत जास्त दर आहे दोन हजार सहाशे अडुसष्ट रुपये आणि सर्वसाधारण दर आहे पंचवीसशे पाच रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे परभणीमधील काही पिकांचे बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ तुमच्या मित्रमंडळीपर्यंत शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.